Audio Jungle.
नमस्कार, मी माजी नगरसेविका शैलजा राठोड. आज मी प्रभाग क्रमांक चोवीसमधून पुरस्कृत उमेदवार म्हणून उभी आहे आणि मला पुरस्कृत म्हणून शिंदे सेनेमध्ये घेतलेले आहे, उमेदवारी दिलेली आहे.
उमेदवारी
आज मला एक विनंती करायची आहे जनतेला की माझ्या बंधू आणि भगिनींना की मी जे प्रभाग चोवीसमध्ये उभी आहे तिथं खूप काही प्रश्न आहे.
बर
लाईटीची समस्या आहे, पाण्याचं अवे म्हणजे वेळी अवेळी पाणी येते, त्या प्रश्न सोडवायचा आहे. काही ठिकाणी रस्ते व्यवस्थित नाही आहे, काही ठिकाणी गटारचा प्रॉब्लेम आहे, काही ठिकाणी ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे. आणि मी मागच्या काळात नगरसेविका होते त्यावेळेला माझ्या प्रभागा प्रभागामध्ये मी व्यवस्थित काम केलेलं आहे. ते माझं काम बघून माझं मा माझ्या प्रभागातले सगळं कामं बघून मला शिंदे साहेबांनी आणि आपल्या इथले म्हेत्रे साहेब, अमोल बापू शिंदे, अमर भैया आणि सचिन ह्यांनी मला बोलवून पुरस्कृत म्हणून उमेद उमेदवारी दिलेली आहे. म्हणून मी जनतेला एकच विनंती करते, परत एकदा मला माझ्या बा काम सेवा करण्याची मला संधी द्यावा ही विनंती करते.
काम व सेवा करण्याची
मा
निश्चितपणे आपण या प्रभागामध्ये एक नगरसेविका म्हणून काम केल्यामुळे या कामाची पोचपावती आपल्याला मिळणार.
नक्की मिळणार, कारण मा माझं कामच तसं आहे. स प्रत्येक मी सगळ्यांचं सुखदुःखाला जाते, सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहतो आम्ही आणि त्याच्यामुळे मला ते काम करण्याची संधी नक्की मिळणार आहे. आणि त्यात माझं चिन्ह आहे फॅन, सिलिंग फॅन. मी एकच विनंती करते आमच्या बंधू भगिनींना, लाडकी बहिणींना की मला शिंदे साहेबांकडून उमेदवारी सिलिंग फॅनची मिळाली आहे मिळालेली आहे, त्याच्यावर बटन दाबून विजयी करावा अशी मी विनंती करते.
पुरस्कृत उमेदवार असताना सुद्धा आपल्याला लाडक्या बहिणींचा अ, पाठिंबा, आशीर्वाद मिळणार.
मिळणार, नक्की मिळणार. मी काही वेगळी नाही आहे, त्यांच्या पॅनलमध्येच आहे, मला नक्की मिळणार त्यांचा आशीर्वाद.
ओके, त्यानंतर.